शिवसेनेचा वाघ कसा असतो, तो शांतपणे असं इकडे तिकडे पाहत असतो, आळस देतो, सगळं देतो. आणि ज्यावेळी त्याला दिसली की अरे शिकार आली, छलांग मारतो तो एकदम. समोर कोणी असो त्या समोरच्या व्यक्तीला पाडायचं. आयुष्यभर कधी त्यांना विसरणार नाही, कारण माझी शेवटची निवडणूक आहे.
शिवसेना ठाकरे गटाची पहिली यादी जाहीर झालेली आहे आणि यामध्ये सोळा उमेदवारांना उमेदवारी मिळालेली आहे, ज्यापैकी छत्रपती संभाजीनगर येथे Chandrakant Khaire यांना सुद्धा उमेदवारी जाहीर झालेली आहे. साहेब, काय भावना आहे सध्या? कारण की तुम्ही आता समजा तुम्ही आता उमेदवारी तुमची जाहीर झालेली आहे, कारण की आपण जर तो नेहमी म्हणत असता की मी जनतेच्या मनातला खासदार आहे, तुम्ही नेहमी हे म्हणत गेले, सध्याची काय भावना आहे तुमची?
शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानेच हे शक्य झालं. आणि आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे जर खरा आशीर्वाद दिला असेल माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी, आणि त्यांनी पूर्ण विश्वास माझ्यावर टाकला. मी आयुष्यभर कधी त्यांना विसरणार नाही, कारण माझी शेवटची निवडणूक आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी हे स्पष्ट सांगेल की माननीय संजय राऊत साहेब, आदित्य साहेब, वहिनी साहेब, माझे सर्व सहकारी शिवसेनेचे नेते यांच्या सगळ्या प्रयत्नामुळे आज मी या ठिकाणी, कारण पाच वर्ष हे गेले आम्हाला खूप अडचण निर्माण झाली आणि कामं नाही, काय नाही, काय नाही, परंतु प्रत्यक्षात आम्हाला तुमची खूप आठवण आली. आता तुम्ही जे काही काम इतक्या वर्ष केलं तर ते कामाच्या दृष्टिकोनातून तुम्ही पाहिजे आणि आज ते उद्धव साहेबांनी सार्थक केलं. आणि उद्धव साहेबांनी मी खरोखर त्या ठिकाणी सांगेन, तुम्ही जो विश्वास दाखवला साहेब, तो विश्वास हा कायम आयुष्यभर यशस्वीपणे या ठिकाणी शिवसेना वाढीचं काम, जनतेचे एकनिष्ठपणा हे सर्व मी दाखवलं.
खरं खरंच म्हणजे निष् निष्ठांत असल्याचं म्हणजे फळ मिळालं असं म्हणता येईल का?
नाही, निष्ठावंत असल्यामुळेच मला फळ मिळाला. हो, कारण मी काही गद्दारी केली नाही, कधी आयुष्यात केली नाही. त्याचप्रमाणे मी एकनिष्ठपणे काम केलं. मी उद्धव साहेबांच्या पाठीमागे मजबूतीने त्या ठिकाणी उभं राहिलो आणि त्या दृष्टिकोनातून आज उद्धव साहेबांनी मला आशीर्वाद.
साहेब, तुम्हाला तगडा अनुभव आहे, मोठा अनुभव आहे छत्रपती संभाजीनगरच्या या सगळ्या लोकसभेचा. मात्र आता कोण उमेदवार असतील आता लक्ष नाही, पण Chandrakant Khaire
नाही, आता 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 आपण तिकीट मिळालं, आता समोर कोणी असो त्या समोरच्या व्यक्तीला पाडायचं आणि आपण जनतेला त्या ठिकाणी जनतेच्या मनामध्ये परत एकदा खासदार म्हणून रुजवायचं.
शिवसेनेचा वाघ रेडी समजा.
शिवसेनेचा वाघ रेडीच आहे. शिवसेनेचा वाघ कसा असतो, तो शांतपणे असं इकडे तिकडे पाहत असतो, आळस देतो, सगळं देतो. आणि ज्यावेळी त्याला दिसली की अरे शिकार आली, छलांग मारतो तो एकदम, आणि ते शिकार गिळंकृत करतात.
दोन मुख्य शिकार म्हणता येईल, इम्तियाज जलील असतील किंवा Bhagwat Karad, म्हणजे अशी चर्चा आहे यांची.
नाही, मी काय म्हणणार नाही त्यांचं, नाही नाही त्यांचं मी काय म्हणणार नाही. ते आपल्या आपल्याप्रमाणे काम करतील आणि ते आपल्या आपलं काम जरी केलं त्यांनी तरी त्या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीचाच विजय होईल.
नक्कीच. पण म्हणजे मुख्य लढत कोणाशी होऊ शकते समजा? Chandrakant Khaire म्हटलं की तो आता असं हे नाव काही छोटं नाही आहे, पण मुख्य लढत कोण होऊ शकते समजा?
नाही, कोणी असं मी म्हटलं ना, आता कोणी येऊ दे ते. आणि आज कोणी जरी आलं तरी त्या ठिकाणी आदरणीय शरद पवार साहेब आहेत आमच्यासोबत, प्रकाश आंबेडकरजी आहेत, काँग्रेसचे सर्व नेते आहेत. त्यामुळे ही महाविकास आघाडी मजबूतीने त्या या विरोधकांचा पराभव करणार.
जुने सहकारी भुमरे आले तर
ते माहीत नाही कोण आहे त्यात, त्यांचं नाव कशाला घ्यायचं, त्यांचं नाव घेऊन कशाला मोठं करायचं.
म्हणजे आता पुढची रणनीती काय असणार आहे? कारण की आता तुम्ही रेडी आहात पूर्ण, पण पुढची रणनीती कशी असेल समजा?
त्या पुढची रणनीती जोरात आहे. आता मी कामाला लागतो आता मी.
निश्चित आपण जर पाहिलं तर पुढची नीती जोरात आहे, मी कामाला लागलेलो आहे आणि आता ऊन पुन्हा एकदा वाघ रेडी झालेला आहे. कोणीही पुढे येऊ मात्र मी शिकार करणार अशीच भूमिका आता Chandrakant Khaire यांनी घेतलेली आहे. मात्र आगामी लोकसभेची निवडणुकात कळेल नेमकं आता विजय कोणा विजय गुलाल कोणाचा राहील. विदर्भ mahatalks, Chhatrapati Sambhajinagar.